सर्वांना सन्मानाचा जय आदिवासी. आज सकाळी अकरा बाराच्या दरम्यान स्थानिक इथले प्रतिनिधी जे काय आहेत, उपसरपंच आणि सरपंच गोहे या ठिकाणचे, त्यांचा फोन आला की जेवणामध्ये आळ्या आहेत आणि त्याची चौकशी करण्यासाठी इथं आलो असता सोयाबीनचं कालवण आहे आणि या सोयाबीनच्या कालवणामध्ये पूर्णपणे आळ्या तरंगलेल्या आहेत आणि हेच आळ्या तरंगलेलं संपूर्ण जेवण आंबेगाव तालुक्यातच नव्हे तर आंबेगाव आणि मावळ आणि जुन्नर अशा सगळ्या एकूण सव्वीसच्या वरती शाळांपर्यंतच्या लोक पोरांपर्यंत जातं आणि हे जेवण पोचवण्यासाठीची जी व्यवस्था आहे ती पूर्ण घोडेगावपासून आहे. म्हणजे आता जेवण जे खराब झालेलं आहे ते जेवण जर खराब झालेलं पोरांनी खाल्लं नाही तर त्यांना पुन्हा व्यवस्था करण्यासाठी चार ते पाच तासाची रनिंग करून तिथपर्यंत पोचायचं आहे आणि जेवण बनवायला लागणारा वेळ, म्हणजे याचा अर्थ आज सकाळपासून संपूर्ण पोरं ही उपाशी आहेत. मग ती शाळा तेरुंगणची असो, राजपूरची असो, आवफेची असो किंवा मावळमध्ये असणारी वडेश्वरची असो, म्हणजे या आदिवासी विद्यार्थ्यांना जे काही जेवण दिलं जातं त्याची कोणत्याही प्रकारची काळजी ही सेंट्रल किचनमधून घेतली जात नाही. सोयाबीनमध्ये ज्या आळ्या आहेत त्या सोयाबीन आपण पाण्यात टाकलं तर त्या सोयाबीनमधल्या आळ्या ह्या बाहेर येतात. आज जेव्हा यांच्याशी बोलणं झालं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की सोयाबीनच्या आतमध्ये आळ्या आहेत, परंतु आळ्या सोयाबीन हे गरम पाण्यामध्ये भिजत टाकलं जातं, म्हणजे याचा अर्थ यांनी जेव्हा सोयाबीन तिथे भिजत टाकलं तेव्हाच या आळ्या बाहेर आलेल्या होत्या. परंतु या सर्वांनी जाणीवपूर्वक आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवनाशी हा खेळ चालवलेला आहे. आज आमच्या नावानं स्वतंत्र बजेट, स्वतंत्र खातं आणि अत्यंत मोठ्या प्रमाणातला निधी असताना सुद्धा एका स्वयंसेवी संस्थेच्या हातामध्ये आमच्या असंख्य लाखो पोरांचा जीव या केंद्र शासनानं या सेंट्रल किचनच्या माध्यमातून दिलेला आहे. या सेंट्रल किचनला सुरू झालं तेव्हापासून आदिवासी समाजाचा, पालकांचा, विद्यार्थ्यांचा याला पूर्णपणे विरोध आहे, परंतु फक्त कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टरची खळगी भरायची एवढ्याचसाठी ही सेंट्रल किचनची पद्धत आज तागायत सुरू आहे. या सेंट्रल किचनमध्ये स्वतःचे कर्मचारी नसून अनेक शाळांवरचे कर्मचारी सुद्धा तिथं कामाला घेतलेले आहेत. जरी स्वयंसेवी संस्था स्वतः पैसे घेते तर त्या ठिकाणी हे कर्मचारी काय काम करतात हाही प्रश्न आहे. या सगळ्याला देखरेख ठेवण्यासाठी दोन अधीक्षकांची नियुक्ती सेंट्रल किचनमध्ये केलेली आहे का ज्यांनी त्या ठिकाणी असणारं अन्न हे चेक करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. परंतु जर हे अन्न तिथून इथपर्यंत अशा स्वरूपामध्ये येत असेल तर ह्या दोन अधीक्षकांवरती सुद्धा कारवाई होणे ही तेवढीच गरजेची आहे. ह्या स्वयंसेवी संस्थेचं कॉन्ट्रॅक्ट हे ताबडतोब रद्द करून ते दुसऱ्यांना द्यावं, कारण ह्या माध्यमातून जी आदिवासी मुलं आहेत पहिलीपासून दहावीपर्यंतची, बारावीपर्यंतची, यांना कोणत्याही क्षणी विषबाधा होऊ शकते. मग ही विषबाधा झाल्यानंतर जेव्हा आदिवासी विद्यार्थ्यांचा जीव जाणार तेव्हा शासनाला जाग येणार का, हा बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही विचारत असलेला प्रश्न आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो का उद्या सकाळी अकरा वाजता प्रकल्प कार्यालय घोडेगाव या ठिकाणी आपण सर्वजण जमणार आहोत आणि या सेंट्रल किचनला विरोध करणार आहोत. त्याचबरोबर जे या खराब जेवणाला कारणीभूत असतील त्या प्रत्येकावरती कारवाई करावी ही आपली मागणी आहे आणि या आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी तुम्ही सर्वजण याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
निकृष्ट दर्जाचं
तरी आम्ही म्हणजे माल जो मागवला ना
ही दिसली पाहिजे ती.
घोडेगावला मिळणारं सोयाबीन खराब आहे आणि मार्केट यार्डला मिळणारं चांगलं आहे.
आम्ही बल्कमध्ये बल्कमध्ये मागवतो ना,
मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये पैसा येतो ते गोष्ट आहे.
हा पहिल्यांदाच प्रकार झालाय सोयाबीन मध्ये आमचा.
तुमचा प्रकार रोजच चालू आहे, हा उघड झालाय, ते तुम्ही मला नका सांगू.
ती एक ही बघ, ही एक येते. एक तरी याने हातावर हे केली.
परवाच्या दिवशी भात कसा होता, तुमच्या बाणाशी खेळताय, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजेत काम करणाऱ्यांना. तुम्हाला होत नसेल तर करू नका ना.
नाही, आम्ही आत्ता जे बनवलं ना सोयाबीनचं बनवलंय ना, तर ते सोयाबीन उघडल्यानं म्हणजे जे बॉईल होऊन आल्यानंतरच प्रकार हा आहे.
हा मला सांगा, हा अहो तुम्हाला डोळे असले तर दिसतील, तुम्ही हे नका शिकू मला.
आमच्या डब्यांमध्ये भरताना कुठेही अशी आळी दिसली नाही आम्हाला.
तुम्हाला गाई झाली असेल इथपर्यंत पोचवायची, तुमचे तिथं ठेवलेले माणसं पण किती काम करतात हे आम्हाला माहीत आहे, ते तुम्ही सांगूच नका मला. त्या डब्यात दिसलं नाही, साधी सिंपल गोष्ट आहे. मोठ्या टोपातनं जर तुम्ही तो बारक्या भांड्यामध्ये ओतलं तर त्या शंभर टक्के आळ्या का इथंच आल्या उपावल्या, त्या इथं आल्या त्यांना पोहायला यायला लागलं, तिथं येत नव्हतं काय? काहीतरी मूर्खासारखं बोलता.
प्रवीण शेठ, त्या दिवशी आता पोरं सांगतायत, अं, त्या दिवशी आम भाताचा वास येत होता आंबूस,
कच्चा सुद्धा असते,
मग आता त्याच्यावर काय
कच्चा होता सुद्धा.
भात सुद्धा कच्चा असते आणि भातामध्ये सोंडे सुद्धा आहेत.
सोंडे आत्ता बी सोंडे निघाले भातातले.
आता पण होते.
आणि ते ते पुन्हा ते काय म्हणतात माहिती का, तुम्ही गावभर करताय.
मग काय ते पोरांनी तसंच खाय, तुम्ही खाता का?
आता आता
अहो गावभर केलं हा शब्द तुम्हाला कळला
आणणारे ताट वाढून
आता त्यांचा शब्द होता,
नाही. मी म्हटलं आम्ही
अहो मग तुम्ही बोलले
तुम्ही
बोलतोय, आपण बोलतोय म्हटलं,
सर,
म्हणले
असं
असं नाही ना म्हटलं,
तुम्ही
बोललो मी त्यांना.
लहान मुलांच्या याच्यावर खेळताय म्हटलं तुम्ही.
गावभर तुम्ही गाव गाव गावभर करताय म्हणून.
म्हणजे सांगायचंच नाही कोणाला.
अहो मी तसं नाही म्हटलं, मग त्यांना आपण आज चर्चा करतोय आम्ही लोक तिथं, आम्ही पण खाल्लंय मगाशी, पण आम्हालाही कळलं नाही ते.
मग तुम्ही खाता का ते सोयाबीनचे कालवण? बसा लगेच आम्हाला खाऊन दाखवा, बसा ते वाता आहे ते दाखवता खाऊन पोरांनी कस खायचं?
अहो ज्या टायमाला आपल्याला दिसेल निर् निदर्शनमध्ये येईल तेव्हा खाणारच नाही मुलं.
हा हा मग तुमचे फुटलेत का तिथं पाहिला?
त्याच्यामुळे आम्ही लोक
तुमचे एवढे कर्मचारी कशाला हे जेवणाला नाही, मग कशाला कर्मचारी तुमचे?
नाही सर, ऐका ना तो बर का हो
सोयाबीन फोडल्यानंतर
तुम्ही एवढे पैसे
पारधी सर,
दिसतंय सर.
तुम्हाला केंद्र शासन देत या पोरांना खायला घालायचे, ते येडे आहे का?
नाही बरोबर आहे तुम्ही, तरी पण मी लगेच दुसरं जेवण शिजवून दिलंय.
पोरांनी तक्रार केली नव्हती. आपल्या बाहेरची पोरं जी कामगार आहेत ना, त्यांनी पाहिल्यानंतर तो फोन मला आल्यानंतर ते निदर्शनात आलं, त्यानंतर पोरांनी पाहिलं ते, तोपर्यंत नव्हतं आलं.
वडेश्वरला जेवण पोच पोचलं का आता? त्यांना काय केलं व्यवस्था?
हां, त्यांना स्वीट हे दिलेलं आहे, स्नॅक्स दिलेलं आहे आम्ही लोकांनी, बिस्किट आणि ते दिलेलं असतं आम्ही लोकांनी.
काय काय स्नॅक्स? लाज वाटायला पाहिजे. तुमची पोरं ठेवता का दिवसभर बिस्किटावर?
नाही पण आता वडेश्वरला आमचं जे जेवण गेलंय ना, तर आम्ही यंत्रणा आता लगेच जेवण शिजवायला लावलेलं आहे, लगेच बनवायला लावलं आहे, लगेच ते पार्ट आम्ही द्यायला चालू केलेलं आहे.
तुम्ही ठेवता का बिस्किटावर? हा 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 किती वाजतील सांगा पोचायला?
आता साडेचारपर्यंत पोहोचेल.
साडेचार. सकाळपासून पोरांनी काय घालले त्या? साडेचार पर्यंत तुमची पोरं ठेवता घरात उपाशी तुम्ही सकाळपासून?
नाही ठेवत नाही. असा प्रकार झाल्यानंतर आता वडेश्वरला दोन तासात एक सव्वा तास गाडी लागते जायला आणि एक तास एक सव्वा तास जेवण शिजवायला.
मग हा ते इथं काय केलं
इथं पण आपण बेसन आणि हे दिलेले आहे, आणून दिलेले आहे.
आणि तेरुंगणला काय केलं?
तेरुंगणचा मला फोन नव्हता आला, पण आलाय फोन आता.
हा
जसं तुम्हाला मेसेज पडला तसं मलाही पडलाय.
हा
तर तिथे काय त्यांनी मागणी नाही केली, मुलांचं जेवण झालं होतं वाटतं, त्याच्यामुळे मागणी नाही.
म्हणजे खाऊन झालं तर आळे आमच्या.
नाही नाही खाऊन झालं होतं की नाही माहीत नाही, पण मला तसं सांगितलंय.
हा औट्याला काय केलं?
आता आम्ही वाटप बंद केलेलं आहे. अहो वाटपच बंद केला आपण तो.
औफेला काय व्यवस्था केली?
जेवणाची जेवणाची व्यवस्था नाही केली.
हा मग
आता त्यांना स्नॅक्स आपण जे दिले आहे, बिस्किट नाही, फळं पण दिलेत त्यांना आपण.
स्नॅक्स नाही का, बिस्किट खायचं का पोरांनी? काय फळं दिली?
आज मोसंबी दिलेली आहे.
लावा फोन देवकरला लगेच, मला सांगा काय ते औफेची चालू.